ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभु प्रिय सज्जन हो, सातव्या अध्यायाच्या आरंभी भगवंताने विज्ञानासह ज्ञानाचे वर्णन करण्याची प्रतिज्ञा केली होती. त्यानुसार त्या विषयाचे वर्णन करून अखेरीस ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञासह भगवंताला जाणण्याचे व अंतकाळी भगवंताच्या चिंतनाचे वर्णन केले. नंतर आठव्या अध्यायात विषय समजाविण्यासाठी 7 प्रश्न विचारले. त्यांच्यापैकी 6 प्रश्नांची उत्तरे तर भगवंतांनी तिसऱ्या व चौथ्या श्लोकामध्ये संक्षेपात दिली आहेत. परंतु सातव्या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी ज्या उपदेशाचा आरंभ केला त्यातच आठवा अध्याय पूर्ण झाला. तर अशा प्रकारे सातव्या अध्यायात आरंभिलेल्या विज्ञानासह ज्ञानाचे सांगोपांग वर्णन न होऊ शकल्याने त्याविषयी व्यवस्थित समजाविण्यासाठी भगवान नवव्या अध्यायाचा आरंभ करतात. सातव्या अध्यायात वर्णिलेल्या उपदेशाशी याचा घनिष्ठ संबंध सांगण्यासाठी पहिल्या श्लोकात पुन्हा त्याच विज्ञानासह ज्ञानाचे वर्णन करण्याची प्रतिज्ञा करतात. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवान उवाच. अर्जुना तू पुण्यवंत, जे असे गुह्य गुह्यात ते असे मी तुझ सांगत ज्ञान विज्ञान आता. उत्तम पवित्र हे ज्ञान अविनाशी जे चिरंतन परमतत्व ते अनुभवून मुक्त हो अर्जुना. दुरावता हे ज्ञान अनिवार्य मग भवचक्री भ्रमण प्राप्त न होते हे ज्ञान सकाम पुरुषा. मी निराकार निर्गुण माझे ठाई जगताचे प्रकटन नसे भूतांना माझी जाण आधार मी भूतांचा. भूते न पाहती मला अन माझ्या योग मायेला ते न जाणती मला मी इंद्रियातीत. वायू जसा नित्य भरून आकाशी राहतो एकरूप होऊन तशी सर्व भूते जाण मज ठाई राहती.
कल्पांती लय पावतात अर्जुना भूते ती माझ्यात, कल्पारंभी मग जागतात पाहती आपोआप. सृष्टी ती होतसे निर्माण मजठाई योग मायेन, त्या मायेच्याच अधीन भूते सारी अर्जुना. मज बांधू शकेनच कर्म ते भूतांच, जाणून मर्म कर्माच मी निष्काम अर्जुना. बघ प्रकटतसे हे जगत माझ्याच त्या अधिष्ठानात, प्राणी होऊन राग द्वेषयुक्त फिरती मग भवचक्रात. मूढ दुर्लक्षती मजला महत्व देऊन इंद्रिय भोगाला, नच जाणती मग मजला मीच परमतत्व. व्यर्थ कर्म व्यर्थ आस व्यर्थ तो स्वर्ग हव्यास, राजसी तामसी स्वभावास आसुर प्राप्त होतात. जे आचरती सत्यशिला जाणून निसर्ग नियमाला, अनन्य भावे जाणती मजला मी जो चिरंतन. माझी सतत महती गाता करून मन एकाग्रता, तयांची होई मजसी ऐक्यता बा अर्जुना. ज्ञान मार्गी जे असतात ते अद्वैत जाणतात, अन्य मार्गी सारे भजतात द्वैतात मजला. मीच ज्ञान साधनी मी यज्ञी नैवेद्यनी औषधी, मीच मंत्र तूप अग्नी हवन क्रिया आदी. मीच या जगताचा पिता आजा धारिता माता, ओंकारनी वेदांची पवित्रता आविष्कार माझा. मी निर्विकार निराकार निर्गुण, मीच सृष्टीचे उगमस्थान, मजठाई घडे उत्पत्ती प्रलयन जाण तू अर्जुना. मीच बनवतो ढगांना नि वृष्टी करतो नाना, मीच तो अर्जुना जो नित्य चिरंतन. कर्मकांडी अडकून कर्मात यज्ञ याग करतात, करून पुण्य फल प्राप्त ते स्वर्ग भोगतात. भोगून स्वर्ग मनसोक्त पुण्यक्षयी येती मृत्युलोकात, मग ऐसे फसता कामनात भवचक्र अखंडित. जे माझे अनन्य भक्त ते निरंतर मज भजतात, मज ठाई होऊन समर्पित ते मीच होती. जे अज्ञानी मूढ भक्त ते अन्य देवता भजतात, भटकती जरी अज्ञानात अंती मज पावतात.
भोक्ता मी यज्ञाचा, स्वामी रे सर्व सृष्टीचा, तया अखंड भ्रम पुनर्जन्माचा, जे अडकले कामनात. देव भजता देव प्राप्ती, पितर भजता पितर पावती, निष्काम मनी माझी प्राप्ती जाण तू अर्जुना. तीर्थ फळ फूल पान ते पूजती मजला अर्पुन, मी प्रसन्न होऊन देतसे तया दर्शन. करण खान देन घेन जे काही घडे आचरण, सर्व मज ठाई करून अर्पण, मुक्त हो अर्जुना. निर्विकल्प होता फलाप्रती, मग कर्म बंध तुटती, जे निष्काम होऊन मज पावती, मोक्ष घडे तयाना. मी निर्विकल्प साक्षी, नाही आसक्त वा द्वेषी, मनपूर्वक जे मज भजती तयानाच माझी प्राप्ती. मला अनन्य भावे जे भजती, जरी असती ते दुर्मती, तयाना अनेक जन्मांती घडतसे मोक्ष. जया असे रुची धर्मात, ते शांती अनुभवतात, ते कधीच नष्ट न होतात. मम भक्त पार्था जे मज शरण येती, जरी ते असती दुर्मती, बघ पावतील परमगती. शूद्र वा वैश्य राजर्षी ब्राह्मण पुण्यवंत, ते परमगती पावतात. येती बघ नश्वर लोकात भजन्या मजला. एकत्व पावने मजसी तुर्येत, होणे द्वैताचा तो अंत, ऐसे अनुभवने अद्वैत, ते ज्ञान अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्ययोगो नाम नवमोऽध्यायः। गोपाल कृष्ण भगवान की जय।